बंदा ये बिंदास है चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
मित्रांनो, मैत्री सर्वांना हवी असते, कारण मैत्री ही अशी गोष्ट आहे की एखादा चांगला मित्र जर तुमच्या आयुष्यामध्ये भेटला तर निश्चितपणे तुम्हाला तो मित्र एक दिशा दाखवतो किंवा तुम्ही कुठे अडचणीत आला, संकटात आला तर तो तुम्हाला सावरून घेतो. आणि असं म्हणून म्हणतात की एक वेळ नातेवाईक लांब असले तरी चालतील, पण मित्र हे जवळ असावे लागतात. मात्र सध्या फेसबुकवर किंवा सोशल मीडियावर असे काही ग्रुप्स तयार झाले आहेत मैत्रीचे किंवा मित्र पाहिजे म्हणून, की ज्याच्यात तुम्ही फसू शकता. खास करून 40+ आणि 50+ असा प्रश्न विचारणारे अनेक ग्रुप तयार झाले आहेत आणि ते ग्रुप आज अनेकांसाठी धोकेदायक आहेत. नमस्कार, मी अमित जोशी. आज बुधवार, पुन्हा एकदा तुमच्या समोर आलो आहे. विचार असा केला की राजकारण म्हणा, समाजकारण म्हणा, बाजूला ठेवून अशा एखाद्या विषयात हात घालूया ज्याच्यातून काही सर्वसामान्य लोकांना बोध घेता येईल. आज सोशल मीडियावर आणि खास करून फेसबुकवर 40+ आणि 50+ या मैत्रीचा खेळ सुरू झाला आहे. तुम्ही जर सोशल मीडियावर, जर फेसबुकवर खास करून उघडलं तर शेकडो असे ग्रुप आहेत आणि या ग्रुपमध्ये जर तुम्ही बघाल तर महिला सर्वाधिक आहेत. म्हणजे प्रत्येक ग्रुपमध्ये जर तुम्ही बघाल तर 40,000, 50,000, 60,000 अशी लोक त्या मैत्रीच्या ग्रुपमध्ये ऍड झालेली आहेत आणि त्याच्यात महिला अधिक आहेत. पण याच मैत्रीचा जो ग्रुप आहे तो अतिशय धोकादायक आहे. म्हणजे तुम्ही जर व्यवस्थित जर न बघता या ग्रुपवर गेला तर असं समजा की तुमचं नुकसान हे 100% होणार. त्याला कारण असं आहे की या मैत्रीवर जेव्हा तुम्ही या ग्रुपमध्ये जॉईन होता तेव्हा तुम्हाला तुमची सर्व पर्सनल माहिती विथ फोटो द्यावी लागते. ती दिल्यानंतर तुम्हाला तिकडचा जो ऍडमिन असतो तो ऍड करून घेतो. ऍड करून घेतल्यानंतर <clears throat> तुमचं स्वागत केलं जातं आणि ते हिंदी स्टाईलमध्ये, एखाद्या फिल्मी स्टाईलमध्ये, आणि मग तुम्हाला इतर लोक जे आहेत ते तुमचं अभिनंदन करतात, तुमचं स्वागत करतात, तुम्हाला welcome करतात आणि तिथूनच खरा मैत्रीचा खेळ सुरू होतो. त्यानंतर असं होतं की अनेक फोटो अपलोड केले जातात, मग ते ऍडमिन करून केले जातात किंवा त्यांचा एक ग्रुप असतो, तो ग्रुप केला जातो. मग तुम्हाला प्रश्न विचारले जातात की तुम्हाला कसं वाटतं, आता तुम्ही 40 मध्ये आहात, आता तुम्ही 50 मध्ये आहे, तुमचं जीवन कसं चाललंय, तुम्ही कोणावर कधी प्रेम करत होता का, तुम्ही आज सुखी आहात का, की तुम्हाला दुःख आहे, असे प्रश्न त्या फेसबुकवर विचारले जातात. मग तुम्ही त्याला उत्तरं देता. महिला वर्गाने उत्तरं दिल्यानंतर साहजिकच काही टवाळखोर जे आतमध्ये असतात त्या ग्रुपमध्ये, ते तुम्हाला इनबॉक्समध्ये यायला सांगतात. इनबॉक्समध्ये तुमची मैत्री सुरू होते. मग त्या इनबॉक्समध्ये तुम्हाला अनेक प्रश्न विचारले जाऊ शकतात म्हणा किंवा विचारले जातात की तुम्ही एकटे राहता का, मग तुमचं इन्कम काय आहे, तुम्ही नवऱ्यासोबत आहात का, तुमचा नवरा तुमच्यासोबत आहे का, 50 पार झाली असेल तर तुम्ही काय करता घरात बसून, असे अनेक प्रश्न हे या महिलांना विचारले जातात. आणि मग साहजिकच हळूहळू हळूहळू महिला त्या समोरच्याच्या जाळ्यात अडकत जाते आणि इनबॉक्समध्ये अशा काही घटना घडतात की मग महिला नंतर विचारही करू शकत नाही की आपल्यासोबत काय होऊ शकतं. सांगण्यामागचा हेतू असा आहे की अनेक घटना अशा घडलेल्या आहेत, काही तक्रारी मुंबईसह महाराष्ट्रातल्या विविध पोलीस ठाण्यात गेल्या आहेत, तर अनेक महिला बदनामी होईल म्हणून गप्प राहिल्या आहेत, त्यांनी त्या ग्रुपला ब्लॉक केलाय किंवा त्या तिथून निघून गेल्या आहेत. पण प्रश्न असा येतो की 40+ आणि 50+ याच्या नावाखाली जो गोंधळ चाललाय, जो नंगा नाच चाललाय, तो ओळखणं गरजेचं आहे. कारण कित्येक वेळा जेव्हा तुम्ही त्या ग्रुपमध्ये जाता तेव्हा त्या ग्रुपमध्ये मग तुम्हाला विचारलं जातं की आपण पिकनिकला जाऊया का, तुम्ही आजपर्यंत कुठे पिकनिकला गेला होता, किंवा एखाद्या महिलांनी जर फोटो टाकला तर अरे वा काय सुंदर दिसता तुम्ही, आणि मग त्याच टोळकीतली जी मुलं असतात किंवा महिला असतात खोट्या नावाने, ते तुमची स्तुती करायला सुरुवात करतात. त्यानंतर मग असं ठरतं की आपण कुठेतरी पिकनिकला जायचं, मग पिकनिक ठरते, मग पिकनिकला सगळे जातात, मग त्या पिकनिकमध्ये एखादा अश्लील फोटो काढला जातो किंवा अश्लील काही वक्तव्य बाहेर आली असतील तर त्याद्वारे त्या महिलेला किंवा त्या पुरुषाला ब्लॅकमेल केलं जातं आणि तिथूनच खरा 40+ आणि 50+चा नंगानाच सुरू होतो. आज अनेक लोक निव्वळ मैत्रीसाठी की एक निखळ मैत्री म्हणा किंवा आपुलकी जपणारी माणसं या फेसबुकच्या ग्रुपवर आहेत म्हणून अनेक जण त्या ग्रुपमध्ये सामील होतात. पण त्यांना हे कळत नाही की आजची ही दुनिया ही इमानदारीची नाही आहे. सहजासहजी विश्वास ठेवून कोणाशी मैत्री करण्याच्या लायकीची आज दुनिया राहिलेली नाहीये. आणि खास करून ज्यांना तुम्ही ओळखत नाही, अनोळखी लोक आहेत, आज त्या फेसबुकमध्ये जर एखादा ग्रुप, असे 250 ते 300 ग्रुप आहेत, पण मी एकाच ग्रुपचा विचार करतो की एखादा ग्रुप असेल की त्याच्यामध्ये 30-40 हजार लोक असतील तर त्यात तुम्ही किती लोकांना ओळखता, किती लोकांशी तुमचे पर्सनली संबंध आहेत, किती लोकांना तुम्ही आधीपासून ओळखत होता, या गोष्टीचा विचार केला पाहिजे. कारण ही माणसं खरंच खरी आहेत का, किंवा तुम्हाला पोस्ट टाकणारी, तुम्हाला इनबॉक्समध्ये यायला सांगणारी, किंवा तुमच्या सौंदर्याची स्तुती करणारे, किंवा तुम्हाला कुठे चहा पानाला बोलवणारे, किंवा तुम्हाला पिकनिकला चला असं सांगणारी ही जी मंडळी आहे ती खरंच तुमच्या ओळखीची आहेत का, की ती कोण आहेत, ती तुम्हाला ब्लॅकमेल तर करत नाहीत ना, किंवा पुढे जाऊन तुम्हाला ब्लॅकमेल तर करू शकत नाही का, या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे, कारण अनेक महिला याच्यात फसलेल्या. हा नवीन ट्रेंड सुरू झालाय फेसबुकवर. यापूर्वी असं होतं की मैत्री करायचे, मैत्रीच्या आड मग अश्लील फोटो पाठवायचे, अश्लील फोटो किंवा अश्लील व्हिडिओ शूट करायचे आणि मग पैसे मागून ब्लॅकमेल केलं जायचं. हा एक भाग होता. आता हा दुसरा भाग आलाय, पार्ट 2 फेसबुकचा. म्हणजे असं झालंय याच्यामध्ये की मैत्रीचा ग्रुप तयार होतो, त्याच्यामध्ये अनेक महिला जे 40+ आहे, 50+ आहे, ते केवळ आपल्याला मैत्री मिळावी, आपल्याला विचारपूस करणारा कोणीतरी मिळावा किंवा आपल्याला विरंगुळा मिळावा, आपला टाइमपास व्हावा या दृष्टीने जॉईन होणाऱ्या अनेक असंख्य महिला आहेत, असंख्य पुरुष आहेत जे हळूहळू या ग्रुपमध्ये जात आहेत. पूर्वी 5 ग्रुप होते, मग 10 झाले, मग 20 झाले, 100 झाले, आज 200च्या घरामध्ये असे ग्रुप आहेत. तुम्ही जर सोशल मीडियावर झाला तर असे अनेक मैत्रीचे ग्रुप तयार होत आहेत. पण विचार हा तुम्हाला करायचा आहे की तुम्ही कुठे फसले तर जाणार नाही ना. 40+ आणि 50+च्या नावाखाली आपल्याला कोणतरी मित्र मैत्रीण भेटेल म्हणून त्या ग्रुपवर जायचं, इनबॉक्समध्ये जायचं, काही अश्लील संवाद करायचे, आपले अश्लील फोटो म्हणा किंवा एखादे चांगले दिसणारे फोटो पाठवायचे आणि मग समोरच्यानी त्याचा त्या फोटोचा, त्या व्हिडिओचा गैरवापर करून तुम्हाला ब्लॅकमेल करायचं. असे जर प्रकार थांबवायचे असतील किंवा तुम्हाला वाटत असेल की खऱ्या आयुष्यामध्ये किंवा तुमचे जे सध्याचं आयुष्य आहे त्याच्यामध्ये कोणतंही वादळ निर्माण होऊ नये, आपल्या कुटुंबियांना, आपल्या घरच्यांना कोणताही त्रास होऊ नये, आपण कुठेतरी ब्लॅकमेलमध्ये फसू नये, असं जर तुम्हाला वाटत असेल तर जेव्हा तुम्ही 40+ आणि 50+च्या ग्रुपमध्ये सामील होणार असाल, खरंच तुमची जशी इच्छा झाली असेल तर संपूर्ण आधी ते प्रोफाईल चेक करा, आधी बघा की आपण ज्या ग्रुपमध्ये जातोय तो खरंच चांगला ग्रुप आहे का, सज्जनांचा ग्रुप आहे का. कारण दुर्जन आज जगामध्ये सगळीकडे आहेत. कोणता दुर्जन फेसबुकवर येईल आणि तुमचा गैरफायदा घेईल हे तुम्हाला सांगता येणार नाही. त्यामुळेच 40+ आणि 50+ या मैत्रीचा जो निव्वळ खेळ चालू आहे, या खेळामध्ये जर तुम्हाला खेळायचं असेल तर ते खेळण्याआधी सतर्क राहा, पहा आणि मगच तो ग्रुप जॉईन करा. मी अमित जोशी पुन्हा एकदा रविवारी एखादा नवा विषय घेऊन येईन. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.